ओम योगगंगा या कार्यक्रमामध्ये मी प्रमाणित योग शिक्षिका सौ Sarala Upadhyaya. आज आपण बघणार आहोत कंबरदुखी आणि पाठदुखी यावर महत्त्वाचे आसनं बघणार आहोत. यापूर्वी पण माझा त्याच्यावर व्हिडिओ आहे, ते तुम्हाला आवडलं असेल, तुम्ही करत असाल तर आपल्याला कंबरदुखी कशामुळे आपण बघितलं की बाई काही शरीरामध्ये आपल्याला कमी असेल, कॅल्शियम आहे, मिनरल आहे, डी व्हिटॅमिन आहे, प्रोटीन आहे, हे पण आपल्याला वर्षातून एकदा बॉडी चेकअप करून ते जे काही सप्लिमेंट आहे ते घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आता आयुर्वेदिक पण सप्लिमेंट आलेले आहेत, ॲलोपॅथीचे सप्लिमेंट नाही घ्यायचे आपल्याला. आणि समोर वाकायची आसनं करायची नाही. ही आसनं आपण जेवल्यानंतर एक दोन तीन तासांनी करू शकतो. दिवसातून दोन वेळेस फक्त करून बघा, वीस दिवस करून बघा हा अभ्यास. अतिशय तुम्हाला कंबरदुखी आणि पाठदुखीवर औषधं घ्यायची वेळच येणार नाही. घरच्या घरीच तुम्ही स्वतःला दुरुस्त करू शकाल. कारण की माझाच अनुभव मी नेहमी सांगते. माझं वय बासष्ट आहे. मला तीस वर्षापूर्वी, पस्तीस वर्षापूर्वी चार तास ट्रॅक्शन घ्यावं लागायचं. कमरेला चार तास ट्रॅक्शन, मानेला चार तास ट्रॅक्शन. मी पडले होते तर मला इथे थोडंसं ते सरकलं होतं गादी वगैरे आणि मणक्यामध्ये थोडा गॅप आला होता, भरपूर काही काही झालं. परंतु मी योग, आयुर्वेद, नॅचरोपॅथी या माध्यमातून स्वतःला बरं केलेलं आहे. तर आपण बघणार आहोत ती आसनं कशी करायची आहे. तर कोणत्याही आपण योगाची सुरुवात सूक्ष्म प्रकाराने करतो. सूक्ष्म प्रकाराचे माझे बरेच व्हिडिओ आहेत, अपलोड झालेले आहेत. ते एक दोन तीन फक्त आपण चला सरळ करूया. आणि थोडंसं पायाची हालचाल करून घेऊया. एक, दोन. बघा जेव्हा आपण आता पायांना जमिनीकडे हे केलं, इथून इथपर्यंत जो तो ताण, पीळ आणि दाब त्याला फील करून घ्यायचे. तीन, चार, पाच. आता आपल्याकडे एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा सावकाश सावकाश पायांची थोडीशी आणि हातांची हालचाल थोडीशी करून मग आसनाला सुरुवात केली तरी चालते. किंवा अतिशय सोपे आसन आहे, पण जरी डायरेक्ट केलं तरी त्याचं काही नुकसान. परंतु कधी कधी उन्हाळ्यामध्ये आपण चला आता बोटांना कूलर खाली, ए सी समोर झोपतो तर खूप आखडून जातं आपलं शरीर. मग थोडीशीही ते निखावं लागतं, आखडण काढून टाकायची. त्याच्यामुळे थोडेसे सूक्ष्म प्रकार करून मग आपण सुरुवात करणार आहोत. तर आपण पोटावर येणार आहोत. सुरुवातीला पोटावर आलेलो आहोत. चला आपण करूया अर्धभुजंगनासन. दोन्ही हात या पद्धतीने ठेवले आणि आता श्वास घेत आता इथे संथ श्वसन चालू ठेवा किंवा दीर्घ श्वसन, श्वास घेत राहा आणि सोडत राहा. आता संपूर्ण लक्ष आपल्या पाठीच्या कण्याकडे. बघा खूप छान पोश्चर तयार झाले, अतिशय छान वाटतंय पाठीच्या कण्याला, कमरेला. मग इथे दहा म्हणेपर्यंत आपण थांबू शकतो. एक, दोन, तीन, चार, पाच, चेहऱ्यावर हास्य, सहा, काही करतो ना, कोणताही आपण कार्य करतो, सात, आठ, नऊ, दस. नवीन जेव्हा आपण आसनं करतो मग असं थकल्यासारखं वाटलं, वय जास्त आहे,
असं शवासन करून घ्यायचं, हळूहळू अभ्यास वाढवायचा. काही आपण क्रिया करतो मनातून हस हसत हसत त्या जर क्रिया केल्या त्याचे खूप चांगले लाभ.
चला पुन्हा एक वेळेस पुन्हा मनातल्या मनात दहा काउंट करा. बघा आता कुठे कुठे ताण पडतो तिथे बघूया आपण. बघा मानेला खूप छान वाटतंय, त्याच्या खाली आलं पाठीचा कणा, पोट, कंबर, मांड्या, गुडघे, पिंढऱ्या, दोन्ही पाय. बघा कुठपर्यंत ताण त्याचा जाणवतोय. आसन करताना हे फार महत्त्वाचं आहे की आम्ही तो ताण, पीळ आणि दाब जाणून घेतोय. दहा झाले असतील, सावकाश सोडून
पुन्हा रिलॅक्स. आम्ही जुने अभ्यासात आहोत तर मध्ये रिलॅक्स करायची गरज नाही,
परंतु नवीन आम्ही अभ्यास करतो तेव्हा आम्हाला मात्र पुन्हा एक वेळेस बघा आसनासोबत जर विचारांची जोड, श्वासांची जोड आणि पूर्ण त्याची फील करून घ्यायची जोड, हे तिन्ही गोष्टी जर दिल्या तर ते आसन जे आहे अतिशय लवकर आणि फायदेमंद आम्हाला होते. तर त्याला विचारांची जोड दिली, श्वासांची जोड दिली आणि फील करून घेतलं कुठे ताण पडतोय, कुठे दाब, आणि तो खूप छान वाटतोय. चला सावकाश
रिलॅक्स.
आता करूया डावा हात आहे आणि त्याच्यावर उजवा हात आहे. भुजंगासनाचीच पोज आहे. दोन्ही हात सरळ होईपर्यंत आहे आता आणि वर बघण्याचा प्रयत्न. एक, दोन, तीन, लांब लांब श्वास चालू ठेवा. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, श्वास घेऊन सोडत सोडत
दहा. रिलॅक्स.
पुन्हा एक वेळेस करूया. आता विचारांची जोड देऊया. बघा काय विचार करतोय, कुठे कुठे ताण पडतोय, कुठे कुठे दाब पडतोय. मानेला खूप छान वाटतंय, कमरेलाही छान वाटतंय, पाठीला छान वाटतंय, पिंढऱ्यांना छान वाटतंय, गुडघ्यांना छान वाटतंय, पायांना, घोट्यापर्यंत, पायाच्या अंगठ्यापर्यंत. आहा हा, किती छान वाटतंय. मला खूप आनंद होतोय आसन करताना. माझी पाठदुखी पूर्ण राहून गेली, माझी कंबरदुखी पूर्ण राहून गेली, मी पूर्ण स्वस्थ झाले, मी पूर्ण स्वस्थ झाले. मनामध्ये हा विचार करून दहा झाले असतील काउंटिंग. सावकाश
सोडायचं आहे. पुन्हा एक वेळेस
सावकाश दहा काउंट करा आणि पुन्हा त्याला फील करून घ्या. कुठे कुठे हातावरचा दाब, कमरेवरचा दाब, पोटावरचा दाब, संपूर्ण ते फील करून घ्यायचं आहे. आणि खूपच छान स्थिर सुखम आसनम. योग ऋषी पतंजली ऋषींनी जी व्याख्या सांगितलेली आहे स्थिर सुखम आसनम योगसूत्रामध्ये, आसन कसं आहे, स्थिरता पण आहे, आसन पण आहे आणि सुखकारक पण आहे. सावकाश, पुन्हा सावकाश
सोडायचं आहे. तिसरं जे आसन करणार आहोत आपण धनुरासन. दोन्ही पाय सावकाश सावकाश जवळ घेतलेले आहेत, दोन्ही हे घोटे धरलेले आहेत आणि समोरचा भाग आणि मागचा भाग सावकाश.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
सोडताना सावकाश दहा, असं रिलॅक्स. पुन्हा आता दुसरा वेळ जेव्हा आपण आसन करणार त्याला विचारांची जोड देऊ.
बघा पुन्हा सावकाश दोन्ही घोटे धरले दोन्ही हातांनी, पुन्हा आसन स्थिती. आता विचार करताना काय काय विचार करतोय बघा. पोट दबत आहे म्हणजे पोटावर पण त्याचा परिणाम होतोय, गटावरही परिणाम होतोय. गट दुसरं ब्रेन कहा गया है, गट म्हणजे आमचं, तर मग आमचं पोटाचे स्नायू मजबूत होतात ते, छातीचे स्नायू मजबूत होतात ते, हाताचे स्नायू, पायांचे स्नायू, मांड्यांचे स्नायू, पूर्ण विचारांची जोड. परंतु ते ताण जो आहे तो खूप सुखकारक आहे, त्याच्यामुळे अतिशय माझी कंबरदुखी पाठदुखी राहून गेलेली आहे. विचारांची जोड अतिशय सावकाश. दहा झाले असतील,
सोडायचे आहे. पुन्हा एक लांब श्वास घेऊन लांब श्वास सोडा.
पुन्हा एक वेळेस करा. माझ्यासोबत जर तुम्ही लावून केला व्हिडिओ, वीस दिवस हा अभ्यास करून बघा. अतिशय घरच्या घरीच आपण स्वतःला कसं दुरुस्त करू शकतो.
त्याला थोडीशी खूप जास्त असेल तर मग थोडीशी आयुर्वेदाची जोड देऊ शकतो, थोडीशी नॅचरोपॅथीची. घरच्या घरी असे खूप पुढे आपण दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघत जा, स्किप करून पुढे वाढून नका बघू. अतिशय फायदेशीर आहे, सगळ्यांचं महत्त्वाचं आहे. सावकाश सोडायचं आहे. अतिशय हळूहळू अभ्यास आपण हे तीन आसनं केलेले आहेत आणि अतिशय आपल्याला त्या आसनाने बरं वाटणार आहे. आता आपण सरळ होऊया. तीन आसन आपण आता पाठीवरचे बघूया. आधी पोटावरचे बघितले, आता पाठीवरचे आसनं बघूया. उत्तान पादासन या आसनाचं नाव आहे. आता कंबरदुखी आहे म्हणून आपल्याला एकेका पायानेच करायचं आहे. ज्यांना कंबरदुखी नाही त्यांनी दोन्ही पायाने आरामाने करू शकतात. तीस अंश फक्त उचलले मी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, लांब लांब श्वास, नऊ, दहा. आता दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश टेकवायचं आहे आणि असं ढिलं सोडायचं. एक आसन झालं की थोडंसं ढिलं सोडलं की रिलॅक्स वाटतं, ताण निघून जातो. पुन्हा एक वेळेस करूया. एक, दोन. आता आपण विचारांची जोड देतोय, है ना. पहिल्यांदा आपण अंक मोजले. आता बघा कुठे कुठे ताण, पिळा आणि दाब. बघा पायामध्ये, पिंढऱ्यामध्ये, गुडघ्यामध्ये कुठे कुठे ताण पडतोय, परंतु तो सुखकारक. इथे कुठेही त्रास होत नाही, कोणत्याही आसनामध्ये कुठलाच त्रास होत नाहीये. दहा झाले असतील, सावकाश पुन्हा दुसऱ्या पायाने माझ्यासोबत व्हिडिओ लावून रोज करून बघा. अतिशय कंबरदुखी आणि पाठदुखीसाठी खूप छान आसनं आहेत हे. किती हजार वर्षापूर्वीची ही खरं तर चिकित्सा आहे, आयुर्वेदिक जी चिकित्सा आहे, योग चिकित्सा आहे, पाच हजार वर्षापूर्वीची. परंतु मध्ये मध्येच ती प्रक्रिया थोडीशी थांबली होती, परंतु आता सर्वजण योग करत आहेत आणि निरोगी राहत आहेत. पुन्हा तिसऱ्या वेळेस आपण करूया. तीस अंश फक्त उचलला आहे. आता श्वासांची जोड द्यायची आहे, दीर्घ श्वसन.
दीर्घ प्रश्वास. मनामध्ये दहा म्हणेपर्यंत काउंट करायचं आहे. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा, सावकाश. पुन्हा दुसऱ्या पायाने. चेहऱ्यावर प्रसन्नता पाहिजे प्रत्येक क्रिया करताना आणि मनामध्ये सकारात्मकता, पॉझिटिव्ह सोच फार जरुरी आहे. पॉझिटिव्ह विचार करणे फार जरुरी आहे. चला सावकाश पुन्हा थांबलेला आहोत. आता जो तिसरा प्रकार आहे मर्कटासन. दोन्ही हात इथे ठेवलेले आहे आपण आणि दोन्ही पाय, सॉरी दुसरा प्रकार आहे, दोन्ही पाय जवळ घेतले. आता दोन्ही गुडघे उजवीकडे आणि मान डावीकडे. एक, दोन, तीन, चार, अंकांची जोड, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता दुसऱ्या बाजूला ज्या दिशेला पाय आहे त्याच्या विरुद्ध दिशेला मान ठेवायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता दुसऱ्या वेळेस विचारांची जोड. खूपच छान वाटत आहे मर्कटासनमध्ये. पाठीला, पोटाला एक प्रकारचा जो पीळ बसला आहे, परंतु तो पीळ किती सुखकारक वाटत आहे. यामुळे मला खूपच आराम वाटत आहे. अतिशय छान. मी रोज योग करत आहे. मी निरोगी झालेले आहे. मी स्वस्थ झाले, मी स्वस्थ झाले, मी मस्त आहे, मी स्वस्थ आहे, कारण की रोज मी योग करत आहे. सावकाश दुसऱ्या बाजूने करा योग, रहा निरोग, रोज करा योग करा. अतिशय छान वाटत आहे मला. मर्कटासन म्हणजेच वानर. वानराची पाठ फार मजबूत असते, तशी माझी पाठ खूप मजबूत झालेली आहे. पूर्ण माझा कंबरदुखी पूर्ण बरं झालं आहे, बरी झाली आहे. माझी गुडघेदुखी बरी झाली आहे. असं मनामध्ये एक सकारात्मकता की सोच, सकारात्मकता आणायचं आहे मनामध्ये, पॉझिटिव्ह थिंक करायचं आहे. पुन्हा सावकाश, पुन्हा एक वेळेस. आता श्वासांची जोड, लांब लांब श्वास.
लांब प्रश्वास. मनामध्ये दहा म्हणेपर्यंत काउंट करायचं आहे. लांब श्वास घेत आहोत, लांब श्वास आणि लांब प्रश्वास. एकदा विचारांची जोड दिली, एकदा संख्यांची जोड दिली, एकदा श्वासांची जोड दिली. सावकाश दुसऱ्या बाजूने दीर्घ श्वास, दीर्घ प्रश्वास. पूर्ण त्या आसनासोबत एकरूप झालेलो आहोत आम्ही. आसन आणि मी पूर्ण एक, मन आणि तन एकाच ठिकाणी आणलेलं आहे, त्याच्यामुळे खूप छान रिझल्ट येतात. मग आजपर्यंत तुम्ही योग केला, परंतु फरक आहे त्या योगमध्ये आणि ह्या योगमध्ये खूप फरक आहे. चला, तीन तीन वेळेस तीन वेळेस झालं असेल तर तिसरं आसन करूया. पाय सरळ करूया. आता तिसरं आसन करूया, पवनमुक्तासन. उजव्या पायाला मी काय केलेलं आहे, असं फोल्ड केलं आणि दोन्ही हाताची घडी घालून. आता मान दुखत असेल तर मान उचलायची नाही. ज्यांना खूप जास्त त्रास असतो कमरेचा त्यांना मानेचा पण त्रास असतो, कारण की एकच रेषेमध्ये आहेत कमरेचे आणि मानेचे मणके. तर त्यांनी काय करायचं, मग त्यांनी पण मान उचलायची नाही. थोडीफार असेल तर उचलू शकतो. ह्या पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, सावकाश दहा. आता दुसऱ्या पायाने अंक मोजायचे. दुसरा पाय फोल्ड केला, त्याला जास्तीत जास्त गट. हे बघा, इथे आमचं पोट पण खूप चांगलं, पोटावरही खूप चांगला परिणाम होतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुन्हा एक वेळेस करूया. आता विचारांची जोड देऊया. बघा काय विचार करतोय. माझं गट पण खूप छान झालं, याच्यामुळे माझी ॲसिडिटी पूर्ण बरी झाली, बद्धकोष्ठताचा बिलकुल तर त्रास होत नाही, पोट माझं खूप साफ व्हायला लागलं, कमरेचे मणके खूपच स्नायू मजबूत झालेले, कंबरदुखी माझी पूर्ण बरी झाली, माझी गुडघेदुखी पूर्ण बरी झाली, मी पूर्ण स्वस्थ झाले, मी पूर्ण स्वस्थ झाले, मी पूर्ण स्वस्थ झाले. दहा झाले असतील. विचारांची जोड दिली. दुसऱ्या पायाने मी आता खूपच स्वतःला स्वस्थ समजत आहे, कारण की मी रोज योग करत आहे. चोवीस तासापैकी फक्त मी एक तास देत आहे स्वतःला, परंतु तो एक तास खरंच किती महत्त्वाचा आहे ना. तेवीस तास माझे अतिशय सुखाचे, प्रसन्नतेने, ऊर्जेने जात आहे. म्हणून तर मी रोज योग करत आहे. मी पूर्ण स्वस्थ झाले आहे, मी पूर्ण स्वस्थ झाले आहे, मी पूर्ण स्वस्थ झाले आहे. दहा झाले असतील. सावकाश. आता तिसऱ्या वेळेस श्वासांची जोड देऊया. पुन्हा एक वेळेस करूया. लांब श्वास घेत आहोत, लांब श्वास सोडत आहोत. जे पूर्ण स्वस्थ आहे, याच्यामध्ये कपालभाती पण करू शकता. शुगरवाल्यांसाठी तर ते खूप चांगलं आहे. ह्याच्यामध्ये जर कपालभाती प्रक्रिया केली, परंतु खूप जास्त कमरेचा त्रास आहे त्यांनी करायचं नाही आहे. जे स्वस्थ आहे ते करू शकतात. मग त्यांनी फक्त लांब श्वास घेत राहायचं आणि लांब श्वास सोडत राहायचं. मा तुम्हाला असं वाटतं मान दुखते तर मान अशी ठेवली तरी चालतं. हे जास्तीत जास्त मात्र दाबायचं. चला दुसऱ्या बाजूनी पण दीर्घ श्वास, दीर्घ प्रश्वास. प्रत्येक क्रिया प्रसन्नतेने, प्रत्येक क्रिया पॉझिटिव्हने, सकारात्मकतेने प्रत्येक क्रिया. पाठीच्या कणाला खूपच छान वाटत आहे. दीर्घ श्वास, दीर्घ प्रश्वास. श्वासांची जोड, विचारांची जोड, अंकाची जोड, प्रसन्नतेची जोड. चला सावकाश सोडायचं आहे. या पद्धतीने थोडंसं रिलॅक्सेशन झाल्यानंतर एक पूर्ण दीर्घ श्वास घेऊन श्वास सोडलेला आहे. जे खूपच म्हातारे आहेत, वयाने जास्त आहे, ज्यांना खूपच कंबरदुखी, मग त्यांनी थोडंसं शवासन करून घेणं आवश्यक आहे. सावकाश डाव्या कुशीवरून आम्ही उठून बसणार आहोत. तर हे जे तीन पोटावरचे आणि तीन पाठीवरचे जे आसनं होते ते तुम्ही नक्कीच माझ्यासोबत करा वीस दिवस आणि कमेंट करा, कळवा. अजूनही पुढे खूप छान छान आपण विषय आहेत आपल्याकडे, आपण घेऊन येणार आहोत. आणि दुसऱ्यांनाही स्वास्थ्य द्यायचे, फक्त आपण स्वस्थ राहायचं का नाही, संपूर्ण भारत आपल्याला स्वस्थ करायचं आहे. आपला उद्देशच तो आहे, म्हणून तर आपण यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओम, धन्यवाद.